Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल विहिघर येथील श्री गणेश कला केंद्र या गणेश मूर्ती कारखान्यात गणपती बनवण्याचे जोरदार काम चालू असून 2 महिन्यात गणपती बाप्पाचे आगमन होतं. श्री गणेश कला केंद्र गेली 15 वर्षापासून आखीव रेखीव मूर्तींसाठी प्रसिद्ध असून सुबक मूर्तींसाठी दिपक फडके यांचे श्री गणेश कला केंद्र विहिघर येथे संपर्क करा असे आवाहन दिपक फडके यांनी केले आहे.
श्री गणेश कला केंद्र कारखान्याला जवळजवळ 20-21 वर्ष झालेत. त्यानंतर कारखान्याचा कामाचा विचार केला तर पेंटिंगला सुरुवात झाली आणि बाप्पाच्या आगमनाला अवघ्या 2 महिन्यापेक्षा कमी अवधी राहिलेला आहे. त्याच्यामुळे काम जोरदार चालू आहे. अनेक मूर्त्या रंगरंगोटी करून पूर्ण झाल्या आहेत, ज्यामध्ये डायमंड वर्क असेल, कपडा वर्क हे काम देखील पूर्ण झाले. यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये किमान 100-150 मूर्त्या नवीन आहेत. कारण मागच्या वर्षी ज्या गिरायकांना मूर्ती आपल्या कारखान्यामध्ये मिळाल्या नव्हत्या ते गिरायक यावर्षी 1 जून नंतर बुकिंग सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि जेवढे गिरायक येतील तेवढ्यांना एक चांगली सुबक आकर्षक मूर्ती आमच्याकडून देण्याचा प्रयत्न असेल.
आपल्या इथून एकंदरीत विचार केला आज लालबागला इथून मूर्ती जातात, संजय वायकर म्हणून त्यांच्याकडे. त्यानंतर कौसा, एकता मित्रमंडळ कौसा या ठिकाणी जातात, चेंबूरला जाते, बारवी भोकरपाडा या ठिकाणी जात असतात, वाशी, नवी मुंबई, ऐरोली, कोपरखैरणे या विभागातून आपल्याकडे कस्टमर येत असतात. पनवेल प्रामुख्याने हे केंद्र आहे आणि नेरी उंदर विभागामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात ग्राहक आपल्याकडे गणपती घेण्यासाठी पसंती दर्शवतात. ग्राहकांना आपल्याकडे यायचं असेल तर तुम्हाला गणपतीचे अनेक कारखाने मिळतील, परंतु आपल्या कारखान्याचं वैशिष्ट्य एक चांगली फिनिशिंग मूर्तीला असेल, आकर्षक आखणी आणि एक सुंदर पेंटिंग जी तुम्हाला आपल्या कारखान्यामध्येच पाहायला भेटेल. या ठिकाणी येत असताना तुम्हाला आल्यानंतर मनाला प्रसन्न करणारी मनमोहक मूर्ती अशीच तुम्हाला गणेशाची मूर्ती पाहायला मिळेल. नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिल्यात गणेश आपल्या घरामध्ये येणारा वर्षातून एकदा येणारा गणपती बाप्पा कसा असावा आणि हे जर तुम्हाला खरोखर पाहायचे असेल तर एकदाच आपण श्री गणेश कला केंद्र विहिघर या ठिकाणी येऊन आपण मूर्ती पाहू शकाल. अनेक मोठ्या मूर्ती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. 1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत मूर्ती आपण या ठिकाणी घडवत असतोय आणि चांगलीच चांगली पेंटिंग आणि कारखान्याचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत राहिले आहे रेखीव आखणी आणि ती आखणी तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. ती फक्त ना फक्त आपल्याला विहिघरच्या दीपक फडके म्हणजे श्री गणेश कला केंद्र विहिघर या कारखान्यामध्येच पाहायला मिळेल.